गिरीश भाऊ फक्त राजकारणातले आकडे काढतात, दुसरे कुठलेही आकडे ते काढत नाही. आज खरं म्हणजे गिरीश भाऊंचं भाषण होणार होतं, पण त्यांचा आवाज थोडा बसलाय. गेले तीन चार दिवस त्यांनी खूप भाषणं केली, खूप काम केलं. त्यामुळे मी त्यांना सांगितलं की एक दिवस तुमच्या घशाला आराम द्या आणि केवळ धुळ्याचा आकडा काढू नका, इतर ठिकाणची आकडे काढून आम्हालाही विजयी करा. हे गिरीश भाऊंना मी सांगितलंय. फक्त पत्रकारांच्या सोयीकरता सांगतो, गिरीश भाऊ फक्त राजकारणातले आकडे काढतात, दुसरे कुठलेही आकडे ते काढत नाहीत. आज खरं म्हणजे पत्रकार दिवस देखील आहे, त्यामुळे आमच्या सर्व पत्रकार बंधूंना देखील मी या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो. खरं म्हणजे व्यासपीठाच्या समोर उजव्या बाजूला आपलं ग्रामदैवत कुलस्वामिनी आई एकविरा माता आहे. व्यासपीठाच्या मागे महाकाली माता आणि महाबली पंचमुखी हनुमान आहे आणि त्यांच्या या पावन सानिध्यामध्ये आज ही सभा आपली होते. मला आठवतं, याच ठिकाणी दोन हजार सतरा साली आपण सभा घेतली होती आणि त्यावेळी या महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाला निवडून द्या असं मी आव्हान केलं होतं आणि काही आश्वासनं देखील दिली होती. आणि ज्यावेळी हे आव्हान मी केलं त्याला प्रतिसाद देत आमच्या गिरीश भाऊंच्या, जयकुमार भाऊंच्या, बाबा भामरेंच्या नेतृत्वात या महानगरपालिकेमध्ये पूर्ण बहुमत हे धुळेकरांनी भारतीय जनता पक्षाला दिलं. आणि ज्याप्रमाणे तुम्ही तुमचा शब्द ठेवला, जी जी आश्वासनं या मंचावरनं मी दिली होती ती सगळी आश्वासनं पूर्ण करण्याचं काम देखील या ठिकाणी मी केलं. आणि आज पुन्हा एकदा आपल्या समोर ज्यावेळेस मी उपस्थित आहे, यावेळी तर तुम्ही कमालच केली. सुरुवातीला चौकार मारला, चार नगरसेवक बिनविरोध धुळ्यामध्ये तुम्ही निवडून आणले. आता आपले नगरसेवक बिनविरोध आले तर काही लोकांना मिरची लागते. अब तुमको मिर्ची लगी तो मैं क्या करू?
अरे या ठिकाणी देशाच्या लोकसभेमध्ये पस्तीस खासदार बिनविरोध आले आहेत, पस्तीस खासदार, आणि त्यापैकी तेहतीस खासदार काँग्रेसच्या काळात आले आहेत. जर खासदार त्या ठिकाणी बिनविरोध आले तर लोकशाही जिवंत. आणि धुळेकरांनी आमचे चार नगरसेवक हे बिनविरोध दिले तर लोकशाहीचा खून झाला असं म्हणणाऱ्यांचं डोकं हे कुठे आहे हे सांगण्याची आवश्यकता नाहीये. धुळेकरांनो, तुमचं हे प्रेम आम्ही स्वीकारतो आणि तुम्हाला धन्यवाद देतो. आणि खऱ्या अर्थानं निश्चितपणे या धुळ्याचा विकास करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. आपल्याला कल्पना आहे, मगाशी जयकुमार भाऊ सांगत होते, आपलं dhule एक उज्ज्वल इतिहास असलेलं अशा प्रकारचं शहर आहे, एक उज्ज्वल इतिहास असलेला जिल्हा आहे. एका अर्थानं महाराष्ट्राचं प्रवेशद्वार आहे. एकीकडे गुजरात आहे, दुसरीकडे मध्य प्रदेश आहे. अशा पद्धतीनं महाराष्ट्राचं प्रवेशद्वार असलेलं अशा प्रकारचं आमचं dhule आहे. एकेकाळचं एक अतिशय प्लॅन्ड अशा प्रकारचं शहर. पण हे खरं आहे की या शहरामध्ये अनेक वर्षात विकासाचं काम न झाल्यामुळे शहराची अवस्था अत्यंत बिकट झाली, हे देखील आपण बघितलं. पण बंधू भगिनींनो, दोन हजार तीन साली स्थापन झालेल्या या महानगरपालिकेने पहिल्यांदा विकास जर बघितला असेल तर तो भाजपच्या काळामध्येच बघितला, हे देखील या ठिकाणी मान्य करावं लागेल.